समजा तुमच्या वावरामध्ये एखादं जुनं झाड आहे आणि अचानक एक दिवस तुम्हाला माहिती कळते किंवा कोणीतरी सांगतं ह्या झाडाची किंमत पाच कोटी रुपये. पाच कोटी रुपयाला कुठं झाड असतं का? तुमच्या मनात सगळ्यात पहिला हा प्रश्न असेल. पण ही काही काल्पनिक कथा तुम्हाला सांगत नाही, तर हे सत्य घडलं यवतमाळमध्ये. केशव शिंदे यांच्या वावरात एक जुनं झाड होतं आणि त्या झाडाची किंमत आज या घडीला पाच कोटी रुपये आहे. त्यांना ते पैसे सुद्धा मिळणार आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. अगदी सुरुवातीपासूनच सुरू करू. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद तालुक्यात खर्शी नावाचं एक गाव आहे आणि या गावामध्ये केशव शिंदे यांची अडीच तीन हेक्टर जवळजवळ काहीतरी जमीन आहे. वडिलोपार्जित ही जमीन आहे. ते शेती करत होते, वावरात राबत होते. या शेतीमध्ये वेगवेगळी झाडं होते, विहिरी होत्या आणि या सगळ्यांमध्ये ते शेती करत होते. अचानक एक दिवस ही या जमिनीमधनं रेल्वेचे लाईन जाणार असल्याचं त्यांना कळालं आणि ती रेल्वेची लाईन जाणार असल्याकारणानं भूसंपादनासाठी काही अधिकारीसुद्धा तिथं आले होते. ही रेल्वे लाईन जी होती तर ती वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड अशा पद्धतीची ही रेल्वे लाईन जाणार होती आणि तिथं रेल्वे स्टेशनसुद्धा होणार असल्याचं कळत होतं. ही जमीन अधिग्रहण करण्यासाठी, संपादन करण्यासाठी काही अधिकारी आले. त्यांनी सगळ्या गोष्टीची पाहणी केली आणि त्यांना एक झाड दिसलं. ते झाड पाहिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे झाड रक्तचंदनाचं आहे, त्याच्यामुळे ह्याची किंमत खूप मोठी आहे. अधिकारी तर येऊन गेले होते, त्यांनी सांगून सुद्धा गेले होते, पण मात्र केशव शिंदे आणि त्यांच्या कुटुंबाला ही एक नवी माहिती कळाली होती. आपल्या वावरात इतके दिवस आपण शेती करतो, इकडं राबतो, परंतु हे बांधावर असणारं झाड रक्तचंदनाचं आहे ही माहिती त्यांना आजपर्यंत नव्हतीच. हे झाड आपल्या वावरात आहे, हे मोठं आहे, खूप दिवसापूर्वीचं हे झाड आहे आणि त्याची किंमत इतकी मोठी असेल याचा विचारही त्यांनी केला नाही. सगळ्यात पहिल्यांदा त्यांना तर विश्वासच बसला नाही की आपल्या वावरात रक्तचंदनाचं एक जुनं झाड आहे. त्यांनी पहिल्यांदा यूट्यूबवर सर्च केलं की रक्तचंदनाचं झाड कसं दिसतं, काय दिसतं आणि मग आपल्या वावरातलं झाड तसंच आहे का, या सगळ्या गोष्टींची पडताळणी त्यांनी करायला सुरुवात केली. नंतर जाऊन त्यांची खातरजमा पटली की खरंच आपल्या वावरात एक रक्तचंदनाचं झाड आहे. केशव शिंदे यांची जमीन मध्य रेल्वेनं संपादित केली आणि त्याचा मोबदला सुद्धा त्यांना मिळाला. फळबाग होती त्याचा मोबदला मिळाला, विहीर जी होती त्याचे सुद्धा आठ लाख रुपये केशव शिंदे यांना मध्य रेल्वेनं दिले. मात्र हे सगळं जरी संपादित केलं असलं तरी सुद्धा त्या वावरामध्ये, त्या शेतात असणारं एक झाड होतं रक्तचंदनाचं, त्याचा मोबदला अजून मिळाला नव्हता. केशव शिंदे यांच्या शेतात असलेलं हे रक्तचंदनाचं झाड, त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं होतं, त्याचा मोबदला त्यांना मिळणं गरजेचं होतं. दोन हजार चौदापासून त्यांचा पत्रव्यवहार चालू होता, मात्र त्यांना त्याचा काही मोबदला मिळाला नाही. सरते शेवटी त्यांनी हायकोर्टाकडं धाव घेतली आणि कोर्टात ते गेल्याच्या नंतर खटला भरला गेला. खटला भरला आणि तो खटला केशव शिंदे यांनी जिंकला सुद्धा. मध्य रेल्वेला एक कोटी रुपये त्या झाडाच्या बदल्यात अगोदर जमा करायला सांगितले. त्या झाडाचं मूल्यांकन झालं नव्हतं, त्याच्यामुळे त्या झाडाची किंमत किती हे सांगता येऊ शकत नव्हतं. पण तरीसुद्धा कोर्टानं आदेश दिले की या खटल्याच्या निकालात की मध्य रेल्वेनं एक कोटी रुपये त्या शेतकऱ्याला जमा करावेत.
आणि ते एक कोटी जमा केल्याच्या नंतर ज्या वेळेला मूल्यांकन होईल त्या मूल्यांकनाप्रमाणे कमी जास्त जी किंमत होईल तशा पद्धतीनं त्या शेतकऱ्याला पैसे द्यावेत. मात्र केशव शिंदे यांनी आंध्र प्रदेशमधून रक्तचंदनाचे जे रेट आहेत तर त्या गोष्टीचे सुद्धा काही रिपोर्ट मागवले. त्यानंतर काही खाजगी इंजिनियरच्या माध्यमातून त्या झाडाचं कॅल्क्युलेशन मूल्यांकन केलं तर केशव शिंदे यांच्या यवतमाळच्या वावरात असलेलं हे रक्तचंदनाचं झाड होतं, त्याचं मूल्यांकन जवळपास चार कोटी चौऱ्याण्णव लाखापर्यंत जाऊन पोहोचत होतं. म्हणजे पाच कोटी रुपयाला हे रक्तचंदनाचं झाड जाऊन पोहोचत होतं. याचं मूल्यांकन अजून बाकी आहे. मध्य रेल्वेला हायकोर्टाचा जो काही खटला होता तर तो शेतकऱ्यांना जिंकला आहे. एक कोटी रुपये मध्य रेल्वेला जमा करायला सुद्धा सांगितले आहेत आणि ज्या वेळेला याचं मूल्यांकन आता होईल त्यावेळेला त्या मूल्यांकनानुसार म्हणजे जवळपास त्याचं मूल्यांकन आज या घडीला पाच कोटीपर्यंत होतं. एका झाडाची रक्कम त्या शेतकऱ्याला पाच कोटी रुपयापर्यंत आता मिळू शकते. एक साधं सुद्धा झाड जे की वावराच्या बांधावर होतं, कितीतरी पिढ्यांनी त्याला वाढवलं, ते रक्तचंदनाचं होतं का कशाचं कोणाला मिळही नव्हता. काही अधिकाऱ्याच्या माध्यमातून कळालं आणि तेव्हा त्याची किंमत खरं तर त्या शेतकऱ्याला कळाली. याच्या निमित्तानं का होईना झाडं वाचवली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत.
खिंडार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीबचा बर काढीत मागर, फिरल मागन तुझ्या. होईल दिवस तुझा.